केमिस्ट हृदयसम्राट जगन्नाथप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारत देशात ठिकठिकाणी केमिस्ट असोसिएशनच्या वतीने शुक्रवारी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने शहरातील व्यापारी धर्मशाळा तसेच तालुक्यातील कोकमठाण शिवारात असलेल्या संत जनार्दन स्वामी फार्मसी कॉलेज आणि कोळपेवाडी येथे असलेल्या कोळपे फार्मसी कॉलेज येथे एकाच वेळी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून कोपरगाव तालुक्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वाधिक 200पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. सदर रक्तदान शिबिराला कोपरगावातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. सध्या राज्यात रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने ही गरज ओळखून सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या केमिस्ट असोसिएशनने स्तुत्य उपक्रम राबवला. केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली केमिस्ट असोसिएशन प्रत्येक सामाजिक कार्यात अग्रेसर असून कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. केमिस्ट असोसिएशनच्या या उपक्रमामुळे अनेक गरजू रुग्णांना रक्ताची मदत होणार आहे. या शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने प्रमाणपत्र तसेच एनर्जी ड्रिंक उपलब्ध करून देण्यात आले. शहरातील व्यापारी धर्मशाळेत संजीवनी ब्लड बँक तसेच जनार्दन स्वामी फार्मसी कॉलेज आणि कोळपे फार्मसी कॉलेज येथे आधार ब्लड बँकेच्या वतीने सेवा देण्यात आली असून सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष गणेश वाणी, उपाध्यक्ष भरत मोरे, अनिल आहेर, प्रवीण गवळी, रुपाली पाटील, विजय जगताप, सचिन अमृतकर, नितीन खरनार, प्रशांत बोरावके, संदीप डागा, ऋतुल जाधव, संदीप गोळेचा, सुनील थोरात आदींसह केमिस्ट असोसिएशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
अखंड भारतातील केमिस्ट बांधवांचे दैवत, All India Chemist and Druggist ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष, आमचे केमिस्ट हृदय सम्राट आदरणीय आप्पासाहेब उर्फ जगन्नाथजी शिंदे यांचा अमृत महोत्सवी 75वा वाढदिवस येत्या 29 जानेवारीला आहे. त्या अनुषंगाने All India Organisation of Chemist and Druggist असोसिएशनने संपूर्ण भारतभर रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये संपूर्ण भारतातील जे आप्पांवर, संघटनेवर प्रेम करणारे केमिस्ट बांधव आहेत, त्या सर्वांनी या रक्तसंकलनामध्ये सहभाग नोंदवला आहे.
सदरहू सहभाग नोंदविताना कोणालाही कुठल्याही प्रकारचा कोर्स न करता प्रत्येकजण स्वेच्छा या ठिकाणी आले आणि प्रत्येकाने रक्तदानात सहभाग घेतला. 29 तारखेला सन्माननीय आप्पांचा वाढदिवस असताना लगेच 2 फेब्रुवारी रोजी आप्पा कोपरगाव येथे केमिस्ट भवनच्या उद्घाटनासाठी येत आहेत. त्यामुळे कोपरगाव तालुक्यातील सर्व केमिस्ट बांधव उल्हासित व प्रफुल्लित आहेत. एक उत्कर्षवर्धक वातावरण कोपरगाव तालुक्यामध्ये निर्माण झालेलं असून सर्वत्र केमिस्ट बांधव आप्पांची आतुरतेने वाट बघत आहेत. त्यानिमित्ताने आज होणाऱ्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी फार्मसी कॉलेज तसेच डॉक्टर कोळपे फार्मसी कॉलेज कोळपेवाडी या दोन्हीही ठिकाणी तसेच व्यापारी धर्मशाळा कोपरगाव या तीन ठिकाणी कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केले. त्या आयोजित रक्तदान शिबिरास अनेक बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यासाठी आमचे मित्र श्री सचिन भाऊ अमृतकर, श्री विजयजी जगताप, श्री अनिलजी आहेर, श्री प्रवीणजी गवळी, श्री ऋतुलजी जाधव, श्री प्रशांतजी बोरावके यांचं तर मौलिक मार्गदर्शन लाभलंच, पण सर्व केमिस्ट बांधवांनी या रक्तदानामध्ये एक महाकुंभ, रक्तदानाचा महाकुंभ या ठिकाणी जो काही आखीव रोखीव योजना आहे त्या महाकुंभाला योगदान दिले आहे आणि सर्वजण समर्पित भावनेने या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांच्या भावना आप्पांच्या प्रती किंवा अथवा देशाच्या प्रती असलेल्या निष्ठेच्या भावना आहेत आणि एवढेच बोलतो आणि आप्पांना दीर्घायुष्य लाभो. आम्ही सर्व केमिस्ट बांधव हे तर 300 ml रक्त घेतलंय, शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही आप्पांच्या साठी सदैव ऋणी राहू एवढेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजले जाते आणि त्याच निमित्ताने आमच्या केमिस्ट हृदय सम्राट माननीय जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतभरामध्ये जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून आमच्या कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी कोपरगाव, कोळपेवाडी आणि राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज या ठिकाणी रक्तदानाचं शिबिर आयोजित केलं आहे. त्याला सर्व केमिस्ट बांधव तालुक्यातून मोठ्या उत्स्फूर्त संख्येने उपस्थित राहिले व सर्वांनी या ठिकाणी रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे आणि सर्वांच्या वतीने या ठिकाणी आप्पांना त्यांच्या दीर्घायुष्यासाठी या शुभेच्छा आम्ही या ठिकाणी अर्पित करतो. हे जे कोपरगाव केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे त्या रक्तदान शिबिरासाठी गेले महिन्याभरापासून संघटनेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष गणेशजी वाणे असतील, त्यानंतर ते कार्यकारिणी सदस्य सर्वच सचिनजी अमृतकर असतील, प्रवीणजी गवळी असतील, त्यानंतर जगताप काका असतील, हे सर्वांनी मोठे परिश्रम घेतले आणि त्याचाच आज परिपाक म्हणून मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी नुसते केमिस्टच नाही इतरही मान्यवर लोकांनी येऊन या ठिकाणी आज रक्तदान केलेलं आहे.
आज आपल्या सर्वांचे लाडके जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने आणि सर्वच देशव्यापी केमिस्ट असोसिएशनच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचाच भाग आज व्यापारी धर्मशाळा इथे कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आमचे मित्र वाणी साहेब तसेच त्यांच्या सर्व टीम, अनिल आहेर असतील व बाकीचे सगळे सहकारी यांच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या शिबिरासाठी आज 100हून अधिक जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्यांचं खरोखर मी अभिनंदन करतो की असं समाज उपयोगी कार्य यांच्या माध्यमातून घेऊन एक समाजाला एक आगळा वेगळा आदर्श अशा चांगल्या व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त घालून दिला. त्याबद्दल मी कोपरगाव केमिस्ट असोसिएशनच्या व सर्वच देशव्यापी ज्यांनी काही रक्तदान शिबिर घेतलेत त्या सर्वांचं खूप अभिनंदन करतो. त्यांना अशाच तुमच्या हातून या चांगल्या गोष्टी समाज उपयोगी होतील अशी आशा व्यक्त करतो. आणि वैयक्तिक माझ्या कुटुंबाच्या वतीने तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने मी आप्पांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्या दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य लाभो ही साईचरणी प्रार्थना करतो.